मित्रांनो, इयत्ता अकरावी ॲडमिशन प्रोसेस दोन हजार पंचवीस सव्वीस संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांनी यासाठी ऑनलाईन फॉर्म भरलेले होते त्यांची प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना या यादीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नाव असेल, म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं असेल त्यांना पुढील प्रोसेस नेमकं काय करायची आहे आणि ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागला नाही कॉलेजला, त्यांना कोणतंही कॉलेज मिळालं नाही, त्यांना आता पुढची प्रोसेस काय करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही माहिती महत्त्वाची आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. मित्रांनो, यासाठी या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर नोटीस पाहू शकता. यामध्ये अठ्ठावीस तारखेला लिस्ट लागलेली आहे आणि त्या विद्यार्थ्यांना ज्यांचा ज्यांना कॉलेज मिळालं आहे त्यांना तीस जून ते सात जुलै या कालावधीमध्ये ॲडमिशन करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे अलॉटमेंट लिस्टवरती जर आले तर इथे तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकून जर सर्च केलं तर तुम्हाला तुमचा कॉलेजला नंबर लागला की नाही इथून सुद्धा तुम्ही पाहू शकता. यामध्ये जर आता या विद्यार्थ्यांना नंबर लागलेला असेल, ज्यांचा नंबर लागलेला असेल त्यांना अशा पद्धतीची कॉलेजची डिटेल दाखवण्यात येणार आहे आणि कोणते मेरिट मार्क असेल, मेरिट मार्क, त्यानंतर कॉलेजचा कोड, स्टेटस आणि मीडियम, कोणतं मीडियमला लागलेला आहे नंबर, ते संपूर्ण डिटेल तुम्हाला इथून चेक करता येणार आहे. तसेच मित्रांनो, आता तुम्हाला जर पूर्ण लिस्टच पाहायची असेल तर डाउनलोड अलॉटमेंट लिस्ट आहे, वरच्या साईडला राईट साईडला ऑप्शन आहे. यावरती जर क्लिक केलं तर जे काही लिस्ट आहे आर्टची, कॉमर्सची आणि सायन्सची, तर ते पूर्ण महाराष्ट्राची लिस्ट तुम्हाला इथून जे आहे ते पाहता येणार आहे, ज्या विद्यार्थ्यांचे पहिल्या राऊंडमध्ये नंबर लागलेले आहेत त्यांची. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही पाहू शकता किंवा तुम्हाला इथे ॲप्लिकेशन I डीसुद्धा पाहू शकता. या दोन पद्धतीने तुम्हाला जे काही तुमचा नंबर लागला की नाही पाहता येणार आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागलेला आहे त्यांना पुढे काय प्रोसेस करायची आहे, तर ज्यांचा नंबर लागला नाही त्यांना जे आहे ते पुढे सुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा पुढे सांगणार आहे काय करायचं आहे. परंतु आता सुरुवातीला ज्यांचा नंबर लागला आहे त्यांना काय करायचं आहे ते पाहूया. त्यापूर्वी तुम्हाला वॅकन्सी लिस्ट आहे. आता ज्यांचा नंबर लागला नसेल त्यांना पुढच्या राऊंडसाठी जी काही वॅकन्सी आहेत, कोणत्या कॉलेजला किती आहे ते पाहून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून त्यांना कॉलेजचे ऑप्शन फॉर्म टाकण्यास काही अडचण येणार नाही. अशा पद्धतीची जी काही वॅकन्सी लिस्ट आहे, त्यानंतर कट ऑफ लिस्ट पाहू शकता. तुम्हाला जर कट ऑफ लिस्ट पाहायची असेल तर कट ऑफ लिस्टवरती क्लिक करून तुमचा जिल्हा आणि तुमचं जे रिजन रिज रिजन निवडून तुमची कट ऑफ लिस्ट पाहू शकता. आता आपल्याला होम पेजवरती यायचं आहे. होम पेजवर आल्यानंतर तुम्हाला लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. तुमचा ॲप्लिकेशन I D आणि पासवर्ड आणि कॅप्चा टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने डॅशबोर्ड दिसेल. ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये सेल्फ व्हेरीफाईड आणि ॲप्लिके ॲडमिशन स्टेटसमध्ये not admitted दाखवेल. जेव्हा तुमची ॲडमिशन होईल तेव्हा तिथे ॲडमिटेड इथे स्टेटस येणार आहे. आता आपल्याला लेफ्ट साईडला जायचं आहे आणि कॅप ॲडमिशन हे जे काही ऑप्शन आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर allotment status, cap allotment status ऑप्शनवरती click करायचं आहे. आता आपला नंबर लागलेला आहे. ज्यांचा नंबर लागला आहे त्यांच्या केसमध्ये इथे जे काही ॲप्लिकेशन डिटेल आणि अलॉटमेंट डिटेल इथे दाखवण्यात येणार आहे. राऊंड वनसाठीची कोणत्या कॉलेजला नंबर लागलेला आहे, स्ट्रीम कोड काय आहे, त्यानंतर कॉलेजची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिसणार आहे. अलॉटमेंट कॅटेगरी असेल, अलॉटमेंट डेट असेल. आता यांना जे आहे ते इथे तीस जून ते सात जुलै यामध्ये जे आहे ते ॲडमिशन करून घ्यायचे आहे. आता ज्यांनी ज्यांचा नंबर लागला आहे त्यांनी जर फॉर्म भरताना डॉक्युमेंट अपलोड केले नसेल तर त्यांना इथे दहावीचे मार्कशीट असेल, टी सी असेल, हे डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे, अंडरटेकिंग फॉर्म असेल. आता आपण जे आहे ते फॉर्म भरतानाच इथे डॉक्युमेंट अपलोड केले होते, त्याच्यामुळे इथे पुन्हा अपलोड करण्याची गरज नाही. त्यानंतर प्रिंट अलॉटमेंट लेटर खाली ऑप्शन आहे, तुम्हाला इथे ॲडमिशन घ्यायची आहे त्यामुळं. आणि तुम्हाला पहिल पहिल्या राऊंडला ॲडमिशन नंबर लागला असेल तर ॲडमिशन घ्यावीच लागेल. जर तुम्ही घेतली नाही तर तुम्हाला पुढचे राऊंड जे आहे ते यापासून तुम्हाला बाद केलं जाईल आणि मग डायरेक्ट शेवटची जे काही विशेष राऊंड त्याच्यामध्येच तुम्हाला पार्टिसिपेट होता येईल. त्यामुळे तुम्हाला पहिल्या याच्यामध्ये नंबर लागला तर तुम्हाला इथे जे काही आहे ते तुम्हाला इथे घ्यावंच लागेल कॉलेज, हे महत्त्वाचं आहे. आता अलॉटमेंट लेटर आपण सेव्ह करून घेतलेलं आहे, प्रिंट अलॉटमेंट लेटर. आता हे लेटर आणि जे तुम्ही रजिस्ट्रेशन करताना फॉर्म दिला होता तो फॉर्म, कॉलेजचे ऑप्शन फॉर्म, हे सर्व आणि जे काही डॉक्युमेंट अपलोड केलेलं आहे ते सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला तुमच्या कॉलेजला जायचं आहे आणि तुमचे ॲडमिशन करून घ्यायचे आहे. आता इथे ॲडमिशन स कॅप ॲडमिशन समरीसुद्धा इथे तुम्ही पाहू शकता, पहिल्या राऊंडमध्ये नंबर लागला असं. आता हे झालं ज्यां तर मित्रांनो ज्यांचा नंबर लागला होता त्यांना काय करायचं आहे, तर अलॉटमेंट लेटरचे प्रिंट काढून जे काही सर्व डॉक्युमेंट तुम्ही ऑनलाईन अपलोड केले नसेल तर डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत आणि ते सर्व डॉक्युमेंट घेऊन कॉलेजला जायचं आहे आणि ॲडमिशन करून घ्यायचे आहे. आता ज्यांचा नंबर लागला त्यांना काय करायचं आहे, तर त्यांच्या लॉग इनमध्ये यायचं आहे. त्यांचं लॉग इन केल्याच्यानंतर तुम्ही कॅप अलॉटमेंट स्टेटसमध्ये जर आले तर त्यांच्या याच्यामध्ये असं दाखवेल, kindly verify the reason for non allotment in any college during round one. म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला का कॉलेज मिळालं नाही त्याचं कारण तुम्हाला पाहायचं आहे. तर यासाठी check reason for not allotted या रेड कलरच्या ऑप्शनवरती जर तुम्ही क्लिक केलं तर इथे रिझन दाखवेल, रिझन not allotted म्हणजे कोणत्या कारणामुळे तुम्हाला मिळाले नाही. आता याच्यामध्ये जे आहे तिथे मार्क कमी असल्यामुळे यांना कॉलेज मिळाले नाही अशा पद्धतीचं सांगण्यात आलेलं आहे. तर तुमच्या केसमध्ये सुद्धा जर तुम्हाला कॉलेज मिळालं नसेल तर तुम्ही आता काय करू शकता, तर तुम्हाला काय करायचं आहे आता चूज ज्युनियर कॉलेज म्हणजे फॉर्म तुमचा आधी अनलॉक करून घ्यायचा आहे दुसऱ्या राऊंडसाठी. आता हे पहिल्या राऊंडची प्रोसेस झाली की मग तुम्हाला दुसऱ्या राऊंडसाठी फॉर्म टाकायचे आहेत, नवीन कॉलेजेस ॲड करायचे आहेत, जेणेकरून तुमचा दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा नंबर लागेल अशा पद्धतीने. तर आता तुम्हाला यासाठी काय करायचं आहे, फॉर्म अनलॉक करायचा आहे. फॉर्म अनलॉक करून ज्युनियर कॉलेज या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि तिथून तुम्हाला आणखीन दोन तीन कॉलेज जे आहे ते टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून मग दुसरा राऊंड जेव्हा लागेल तुम्हाला त्या बाकीच्या कॉलेजमध्ये लागण्याचे चान्सेस राहतील अशा पद्धतीने. आणि मग तुमचा फॉर्म जे आहे ते लॉक करून ठेवायचा आहे अशा पद्धतीने. मित्रांनो तुम्हाला ज्यांचा नंबर लागला नाही त्यांना जे काही नवीन कॉलेजेस आहेत जे टाकून घ्यायचे आहेत, त्यानंतर पुन्हा एकदा दुसऱ्या राऊंडसाठी लिस्ट लागेल आणि त्यामध्ये तुमचा नंबर लागला तर मग तुम्हाला ॲडमिशन घेता येईल. अशा पद्धतीची मित्रांनो एकंदरीत माहिती होती आपल्या मित्रांना.